आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी येथे भरणारे कृषी प्रदर्शन भविष्यात राज्यात नंबर 1 वर असावे अशी अपेक्षा उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केली आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या कृषी विस्तार परिषदेच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील माझे सहकारी, राज्याचे फलोद्यान रोजगार हमी मंत्री आदरणीय भरत शेठ गोगावले, राज्याचे महसूल आणि गृहराज्यमंत्री या जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय योगेशदादा कदम, माझ्यासोबत या जिल्ह्यामध्ये काम करणारे प्रशासनाचे सगळे अधिकारी आणि मोठ्या संख्येनं या महोत्सवासाठी उपस्थित असलेले रत्नागिरीकर बंधू आणि भगिनींनो, कृषी विस्तार परिषदेच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातला शेतकरी हा सदन व्हावा या दृष्टिकोनातनं कालपासून हा कार्यक्रम सुरू झाला आहे. आम्ही आता या मंडपामध्ये येत असताना मी कृषी अधिकाऱ्यांना विचारलं की आज दिवसभरामध्ये किती शेतकऱ्यांनी या संपूर्ण प्रदर्शनाला भेट दिली. मला सांगताना आनंद आहे की आज दिवसभरामध्ये 7,000 ते 7,500 शेतकऱ्यांनी ह्या कृषी प्रदर्शनाला भेट दिलेली आहे. ठीक आहे, आज आपण हे छोट्या प्रमाणामध्ये केलं, हा आपला पहिला प्रयत्न आहे. पण मी आताच कृषी अधिकाऱ्यांना सांगत होतो की महाराष्ट्रामधली एक दोन प्रदर्शनं जी आहेत ज्याची नोंद जागतिक पातळीवर घेतली जाते आणि त्यातलं पहिलं प्रदर्शन हे बारामतीचं आहे. आपण कॉम्पिटिशन करत असताना अशा कृषी प्रदर्शनाशी केलं पाहिजे की भविष्यामध्ये रत्नागिरी आणि रत्नागिरीमध्ये होणारं कृषी प्रदर्शन हे त्या कृषी प्रदर्शनापेक्षा मोठं होतं अशी सांगण्याची संधी आम्हाला सगळ्यांना मिळून मिळाली पाहिजे. आणि म्हणून आजची सुरुवात आहे. काल काहीतरी 4,000-4,500 लोकं आली, आज 7,000 लोकं आली, उद्या 7,000 लोकं येतील. म्हणजे पालकमंत्री या नात्यानं जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देत असताना त्यांचं अभिनंदन करतो, पशुसंवर्धन अधिकाऱ्याचं अभिनंदन करतो की दुसऱ्या दिवशीच तुमचं कृषी विस्तार परिषद ही यशस्वी झाली म्हणून 100% तुम्हाला मी मार्क्स दिलेले आहेत. खरं तर आपण कोकणामध्ये राहतो आणि कोकणामध्ये ही सगळी जी अधिकारी मंडळी आलेली आहेत ही काही पश्चिम महाराष्ट्रातनं येतात, काही खानदेशातनं येतात, काही पूर्व विदर्भामधनं येतात, काही पश्चिम विदर्भामधनं येतात, काही उत्तर महाराष्ट्रामधनं येतात. हे अधिकारी ज्यावेळी आपल्या कोकणामध्ये येतात त्यावेळी त्यांना देखील असं वाटलं पाहिजे की कोकण हा सगळ्या कार्यक्रमामध्ये आपला जीव ओतून कार्यक्रमामध्ये सहभाग दाखवतो. आताच आम्ही एका चांगल्या आणि देखण्या वास्तूचं उद्घाटन करून बस स्थानकाचं या कार्यक्रमाला उपस्थित आहोत. पण या सगळ्या गोष्टी ज्या आपल्याकडे आहेत त्या आपल्या माणसानं अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवल्या पाहिजेत आणि बाहेरून आलेल्या अधिकाऱ्याला असं वाटलं पाहिजे की चांगल्या गोष्टीसाठी मी ज्यावेळी रत्नागिरीकरांना साथ मागितली त्या रत्नागिरीकरांची साथ ही विदाऊट कंडिशन आम्हाला मिळाली. आणि आज खरं तर आज आपण सगळे उपस्थित राहिलाय, त्यांचा कार्यक्रम यशस्वी झालाय. सांस्कृतिक कार्यक्रम हा निमित्त मात्र आहे, त्याच्यावर किती पैसे खर्च होतात, त्याच्यावर किती पैसे खर्च झाले ह्याचा हिशोब मी कृषी अधिकाऱ्यांना उद्या परवा द्यायला लावणार आहे. पण एखादा कार्यक्रम चांगला होत असताना आपण सगळ्यांनी त्याचं समर्थन केलं पाहिजे. मी आताच आमच्या गोगावले साहेबांना सांगत होतो, मी परभणीला कृषी प्रदर्शनाला गेलो होतो आणि आज जसं आम्ही शेतकऱ्यांचे सत्कार करणार आहोत तसं तिथल्या देखील शेतकऱ्यांचे सत्कार माझ्या हस्ते करण्यात आले आणि त्याच्यामध्ये वरपुडकर नावाचे एक शेतकरी होते, त्यांचा आंबा बागायतदार म्हणून माझ्या हस्ते सत्कार करण्यात आला. ज्यावेळी मी त्यांचा सत्कार केला त्यावेळी त्यांना मी विचारलं की आंबा बागायतदार हा खरं तर आमच्या रत्नागिरीमध्ये आहे, पण सगळ्यात चांगला आंब्याचा व्यापार आणि आंबा बागायतदार म्हणून मी परभणीच्या एका माणसाचा सत्कार करतोय, ह्याच्यामधलं खरं गमक काय आहे मला त्यांनी सांगितलं. 200 एकर जमिनीमध्ये जगातला सगळ्या जातीचा आंबा हा त्यांनी परभणीमध्ये लावलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जगातला सगळ्यात महाग आंबा जो 2 लाख रुपये डझन आहे हा देशात फक्त त्यांच्या बागेत मिळतो, बाकी कोणाच्याच बागेत मिळत नाही. काय नाव त्याचं?
रत्नागिरी येथे आयोजित 3 दिवसीय कृषी महोत्सवाची दिमाखात सांगता पालकमंत्री उदय सामंत, फलोद्यान आणि रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावले आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. यावेळी आपले शुभेच्छापर मनोगत व्यक्त करताना पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत हापूसला जगात तोड नाही हे जरी खरे असले तरी शेतकऱ्यांनी नवनवीन प्रयोग करीत राहिलं पाहिजे असे म्हणाले आहेत.
मियाझाकी नावाचा आंबा आहे. तोपर्यंत मला असं वाटत होतं की रत्नागिरीचा जो हापूस आंबा आहे तोच आंतरराष्ट्रीय दर्जावर आपण वितरित करतोय किंवा त्याची विक्री करतोय. मी आताच कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं की रत्नागिरीच्या हापूस आंब्याबद्दल आम्हाला नितांत अभिमान आहे आणि गर्व देखील आहे, कारण या रत्नागिरी हापूसची जी टेस्ट आहे ही जगातल्या कुठच्याही फळाला येऊ शकत नाही, कुठच्याही आंब्याला येऊ शकत नाही, हा आमच्यामध्ये आत्मविश्वास आहे. पण शेतकऱ्यांनी देखील रत्नागिरी हापूसचा विचार करत असताना या जगामध्ये विविध आंब्याच्या ज्या जाती आहेत त्याच्या देखील लागवडीकडे आपण वळलं पाहिजे, काजूच्या लागवडीकडे वळलं पाहिजे, भाताच्या लागवडीकडे आपण वळलं पाहिजे. पूर्वी मला आठवतं, मी ज्यावेळी शालेय जीवनामध्ये वावरायचो त्यावेळी मला भलरी ऐकायला यायची. अनेक लहान मुलांना भलरी माहीत पण नसेल. नाचणी जी आमच्याकडचा प्रकार आहे ना, त्याला आपण नागली म्हणतो, ती नाचणी लावत असताना आमचे शेतकरी त्यांच्या टोनमध्ये गाणं म्हणत ती नाचणीची लागवड करायचे. आज ही सगळी संस्कृती लोप पावलेली आहे.
रत्नागिरीच्या हापूस आंब्याबद्दल आम्हाला नक्कीच अभिमान आणि आदर आहे, परंतु परभणी येथील एका शेतकऱ्यांच्या बागेत तब्बल 2 लाख रुपये डझन याने आंबा विकला जातोय, अशी माहिती पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिल्याने उपस्थित सर्वांनाच याचे आश्चर्य वाटले.
याचा अर्थ काय की काही ठिकाणी भाताची लागवड होते, परंतु नाचणीची लागवड <clears throat> शेतकरी आता कोकणामध्ये करत नाहीत, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये करत नाहीत, असं एक चित्र निर्माण झालंय. परवा खरीप हंगामाची ज्यावेळी मी बैठक घेतली त्यावेळी माझ्या लक्षात आलं की एक काळी 50-50 हजार मेट्रिक टन ज्याची आपण लागवड करत होतो ती आता 5,000 मेट्रिक टनवर आलेला आहे. त्याच्यामुळे आपण आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपण नोकरीसाठी मुंबईला जातो, नोकरीसाठी पुण्याला जातो, नोकरीसाठी परदेशात जाण्याच्या गोष्टी करतो. मग आपल्याकडे जे शेतीचं पोटेन्शियल आहे, आपल्याकडे जी शेतीची जमीन आहे, सुपीक जमीन आहे, त्याच्यावर आपण जर नाचणीची, भाताची, फळांची लागवड केली तर नोकरीपेक्षा 10 पट पैसे आपण शेतीच्या माध्यमातून मिळवू शकतो. हे कुठंतरी आता निश्चित करण्याची गरज आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.